महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना शहाजीराजेंचा विसर पडलाय का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. शहाजीराजेंच्या समाधीकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय. कर्नाटकातल्या दावणगिरी जिल्ह्यामध्ये शहाजीराजेंची समाधी आहे आणि शहाजीराजेंच्या समाधीवर साधं छप्परही नाहीये. कर्नाटकातल्या होजीगिरी गावामध्ये शहाजीराजेंची ही समाधी आहे आणि शहाजीराजेंच्या समाधीवर साधं छप्पर सुद्धा बांधलेलं नाहीये. पानिपतकार विश्वास पाटील यांनी समाधीला भेट दिली आणि शहाजीराजेंच्या समाधी ही जतनासाठी सरकार काही करणार की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांची समाधी ही दुर्लक्षित असल्याचा आरोप होतोय. शहाजी महाराजांच्या समाधीबाबत पानिपतकार विश्वास पाटील यांनी ही धक्कादायक माहिती समोर आणली आहे. शहाजी महाराजांच्या समाधीवर गंजलेल्या पत्र्याचं सुद्धा छप्पर नाहीये असं ट्विट त्यांनी केलंय. कर्नाटकातल्या दावणगिरी जिल्ह्यातल्या होजीगिरी गावामध्ये शहाजीराजेंची ही समाधी आहे आणि ती दुर्लक्षित असल्याचं विश्वास पाटील यांनी म्हटलं. होजेगिरी गावाजवळच्या माळरानावर 20 गुंठे जागेवर शहाजी महाराजांची ही समाधी आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार करणाऱ्यांना याचा विसर पडलाय का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. लंडनला वाघनखं आणण्यासाठी जाणाऱ्यांना स्फूर्तीचा हा झरा अडगळीत पडल्याचं दिसत नाही का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
आम्ही प्रयत्न केले, मी स्वतः प्रयत्न केले, पण होतं काय की खाजगी माणसाला तिथं खर्च करता येणार नाही, कारण ते संरक्षित ठिकाण आहे, केंद्र सरकारनं केलेलं आहे. तिथले BJPचे एक चंद्रगिरीचे आमदार होते, त्यांना मी जाऊन भेटलो. दुसरे एक आमचे MLC आहेत मुळे साहेब म्हणून बिदरचे, त्यांना भेटलो. BJPच्या गव्हर्नमेंटनी कसं तरी एक 5-6 कोटीची तरतूद केली, तोपर्यंत त्यांचं राज्य गेलं. म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणानं या कामाला मुहूर्त लागत नाही. तर या स्थळाचं महत्त्व लक्षात घेऊन शिवाजी महाराज कोण होते हे जर तुम्हाला समजत असेल तर त्यांना जन्म देणारे, घडवणारे त्यांचे महापिता आणि त्यांचे महागुरु कोण आहेत हे तुम्हाला कळायला हवं. पण तेवढी कृतज्ञता आपण दाखवत नाही, हेच माझं दुःख आहे.
Zee 24 Taas.